महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
माणूस म्हणून जगण्यासाठी जशी पाण्याची गरज असते, अन्नाची गरज असते, तशीच ती स्वाभिमान आणि सन्मानाचीही असते. बाबासाहेबांनी हाच संदेश कोट्यवधी वंचित शोषितांना दिला. आज जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जात आहे. बाबासाहेबांच्या विचारांचा जागर या निमित्तानं केला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेकदा महार मातंग वतनदार परिषदा घेतल्या. ते एकदा कुर्डुवाडी मार्गे पंढरपूर येथे जात असताना वाटेत असणाऱ्या करकंब येथे कार्यकर्त्यांनी आग्रह केल्यानंतर तेथील मातंग वस्तीत जाऊन तिथल्या कट्ट्यावर भाषण केलं होतं. तो कट्टा आजही त्याची साक्ष देतोय. तिथल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी आजही त्या कट्ट्याची जपणूक केली आहे. पाहूया यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट. सन्मानाने जगण्यासाठी तुम्हाला व्यवस्थेनं दिलेली घाणेरडी कामं सोडून द्या. स्वच्छ पोशाखात वावरा. मुलांना शिक्षण देण्यासाठी कितीही कष्ट करावे लागले तरी मागं हटू नका. बाबासाहेबांनी हाच संदेश त्या काळच्या अस्पृश्य समाजाला दिला होता. त्यासाठी त्यांनी महार मातंग वतनदार परिषदाही घेतल्या होत्या. अशाच एका परिषदेत बाबासाहेबांनी मार्गदर्शन केलं होतं.
जय भीम. मी नितीन महादेव गायकवाड, राहणार करकंब, तालुका पंढरपूर. मी सांगू इच्छितो की हे जे आपण ठिकाण माझ्या पाठीमागं बघताय, याच ठिकाणी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 31 डिसेंबर 1937 साली सदिच्छा भेट दिली होती. एका मातंग परिषदेसाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार होते. त्याच्या अगोदर म्हणजे साधारणतः गुरुवारी बाबासाहेब मुंबईहून सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यासाठी निघाले आणि शुक्रवारी सकाळी पहाटे कुर्डुवाडीला पोचले. तिथून लजगरीच्या माध्यमातून बाबासाहेब या ठिकाणी आले. या ठिकाणी आल्यानंतर आमच्या गावापासून शेजारीच असणारं बादलकोट नावाचं गाव आहे, तिथं पारधी समाजाच्या जमिनीचा विषय होता. त्या विषयावर चर्चा करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी करकंब ते बादलकोट साधारणतः 5 ते 7 किलोमीटर असणारा प्रवास बाबासाहेबांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत पायी केला आणि तिथं जाऊन त्यांच्या प्रश्नावर चर्चा केली. त्याचबरोबर चर्चा झाल्यानंतर बाबासाहेब परत करकंब या गावी आले. गावकऱ्यांनी आग्रह केला की मार्गदर्शनासाठी या ठिकाणी जे बौद्ध आणि मातंग दोन समाज आहेत, तर तिथल्या बौद्ध समाजाने बाबासाहेबांच्या स्वागतासाठी एक स्वतंत्र मंडपाची व्यवस्था केली होती. इथं याच ठिकाणी मातंग समाजानेही व्यवस्था केली होती. परंतु बाबासाहेबांनी आयदळे नावाचे त्यांचे जे सहकारी आमदार होते त्यांना सांगितलं की तुम्ही बौद्ध समाजाला मार्गदर्शन करा.
स्वतः बाबासाहेबांनी याच कट्ट्यावर, आपण पाहतात की याच कट्ट्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. तुम्ही जर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे वाचक असाल तर तुम्हाला वाचनामध्ये एक कोटेशन बाबासाहेबांचं दिसेल की जातीयता ही वरून वाहत आलेली गटरगंगा आहे. ते जे जगप्रसिद्ध वाक्य आहे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी म्हणलेलं आहे आणि या ठिकाणाहून संपूर्ण बहुजन समाजाला बाबासाहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे. हीच जी पवित्र भूमी आहे जिथून बाबासाहेबांनी मातंग समाजालाही मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु 1937 साली जरी बाबासाहेबांनी या ठिकाणी भेट दिली तरीही आज तागायत अनेक प्रकारची सरकारे आली, अनेक लोकांचं राज्य आलं, परंतु ही जागा करकंब या ठिकाणची जागा ही उपेक्षित राहिलेली आहे. या उपेक्षित जागेसाठी मी स्वतः बऱ्याच ठिकाणी पाठपुरावा करत आहे. सध्या आमच्या समाजाचे नेते सन्माननीय कृष्णाजी वाघमारे साहेब जे पंढरपूरचे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, यांच्या माध्यमातून सन्माननीय अमितजी गोरखे साहेब विधान परिषदेचे सदस्य यांच्याकडेही या कट्ट्याच्या ठिकाणी स्मारक व्हावं म्हणून मी स्वतः वाघमारे साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर समाज कल्याण आयुक्त या ठिकाणीही प्रस्ताव दिलेला आहे. बऱ्याच ठिकाणी प्रस्ताव दिले आहेत. बऱ्याच ठिकाणी आता चालूचे जे आमदार आहेत सन्माननीय अभिजित पाटील साहेब यांनीही निवडणुकीच्या पूर्वी या ठिकाणी येऊन निवडणूक झाल्यानंतर निवडून आल्यावर पहिल्यांदा या ठिकाणचं काम करतो असं अभिवचन दिलं होतं, परंतु आज काय त्यांच्याही लक्षात राहिलं नसावं हे ठिकाण, तर आम्ही त्यांनाही एक निवेदन देऊन ह्या कामाविषयी पाठपुरावा करू. त्याचबरोबर बहुजन संवाद यात्रा सन्माननीय अमितजी गोरखे साहेब विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांनीही या ठिकाणी त्यांच्या बहुजन संवाद यात्रेच्या निमित्ताने भेट दिली होती, तर त्यांनीही अभिवचन दिलं होतं. लवकरच वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून या ठिकाणी बहुजन समाजाला आदर्शवत असं एक भव्य स्मारक या ठिकाणी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
बाबासाहेबांनी दिलेला जाती निर्मूलनाचा नारा आणि उभारलेली समतेची चळवळ आज प्रत्येक शोषित घटकाला मार्गदर्शक आणि प्रेरणादायी वाटते, कारण बाबासाहेब नेहमीच शोषितांच्या लढ्यात विचारांच्या रूपानं अग्रभागी राहिलेले आहेत.